नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr. Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला सायंटिफिक माहिती देण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, आज आमचे एक पेशंट आहे, हे आलेले आहेत नांदेडवरून. यांचं नाव आहे सूरज. तर यांना इतका शीघ्रपतनाचा त्रास होता की जेव्हा केव्हा हे समागम करायचे किंवा कामक्रीडा करायचे तेव्हा आत इन्सर्ट करण्याच्या अगोदर किंवा इन्सर्ट केल्यानंतर एक ते 2 सेकंदात यांचं इजॅक्युलेशन होऊन जायचं आणि त्यासाठी ते माझ्या क्लिनिकला आले. याच्या अगोदर पण यांनी भरपूर ट्रीटमेंट घेतलेले होते, पण त्यांना कुठंच आराम न पडल्यामुळं जेव्हा त्यांना माझे यूट्यूबचे व्हिडिओज बघितले आणि त्याचे रिव्ह्यूज बघितले, माझे गुगल पेचे रिव्ह्यूज बघितले, तेव्हा त्यांनी माझ्या क्लिनिकला व्हिजिट दिली. तर मित्रांनो, यांना मी औषधोपचार दिला होता. आज माझे सेकंड सिटिंगला हे आलेले आहेत. यांना मी काही औषधी दिली होती, काही ऑइल दिले होते आणि एक ऑइंटमेंट दिलं होतं, ज्याच्यामुळं त्यांना पहिल्याच व्हिजिटमध्ये किती आराम पडला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुम्ही जेव्हा माझ्याकडे आला होता सूरज, तर तेव्हा तुम्हाला शीघ्रपतनाचा त्रास होता.
हो. हो सर.
आता एक महिन्याचं औषधोपचार केल्यानंतर तुम्हाला किती रिझल्ट आलेले आहे?
जेव्हा मी तुमच्याकडे येण्याआधी माझा जो प्रॉब्लेम होता म्हणजे खूप असा भयानक होता. मी काहीच गोष्टीमध्ये करू शकत नव्हतो.
बरोबर आहे,
पण जेव्हा मी तुमचा रिव्ह्यू वगैरे यूट्यूबला बघितलं, माहिती घेतली, तर मला त्याच्यामध्ये समाधान मिळालं, माझ्या मनासारखं मला मिळालं.
बरोबर आहे.
तर मी उपचार घेण्याचं ठरवलं आणि मी क्लिनिकला आलो आणि ट्रीटमेंट सुरू घेण्यापासून तर आत्तापर्यंत मला फार चांगला रिझल्ट आणि अनुभव मिळालेला आहे. माझ्या पार्टनरलासुद्धा त्याचा चांगला अनुभव मिळालेला आहे त्या गोष्टीमध्ये. तर मी फार हो, पार्टनरसुद्धा संतुष्ट आहे.
आता पार्टनर पण संतुष्ट होत आहे, पार्टनर पण खुश आहे.
हो, त्याच्यामुळे खूप जास्त भांडणं व्हायचे, तर आता ते सगळं सॉल्व्ह झालं आहे, बंद झालेलं आहे.
बरं बरं, आता भांडणं गिंडणं बंद झालेले आहेत. बरं, तर मित्रांनो, यांच्या वैवाहिक जीवनामध्ये जो यांना आनंद मिळालेला आहे, तसाच आनंद मी प्रत्येक पेशंटच्या जीवनामध्ये मिळाला पाहिजे असं माझी इच्छा असते आणि त्या परीने मी प्रयत्न पण करतो. पण होतं केव्हा केव्हा असं असतं की काही सायकोलॉजिकल आजार असतात किंवा त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी चुकीच्या कल्पना असतात, गैरसमज असतात, त्याच्यामुळे केव्हा केव्हा आम्हाला रिझल्ट देण्यासाठी वेळ पण लागू शकतो. पण या रुग्णाला पहिल्या महिन्यातच जो पेशंट 1 मिनिट पण सुद्धा म्हणजे करू शकत नव्हता, आता तो कमीत कमी 4 ते 5 मिनटं कंटिन्यू इंटरकोर्स करतो आहे आणि त्याला शीघ्रपतनावर मात मिळालेली आहे.
हो.
असेच माझ्याकडे भरपूर पेशंट येतात, त्यांना रिझल्ट चांगलेच येतात. तरी मित्रांनो, जर कोणाला शीघ्रपतनाचा त्रास असेल तर माझ्या कोणत्याही क्लिनिकला व्हिजिट द्या. माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये मी जे डॉक्टर ठेवलेले आहे त्यांना प्रॉपर एज्युकेशन देऊन, त्यांना प्रॉपर काउन्सिलिंग करून, त्यांना प्रॉपर प्रॅक्टिसची हे माहिती देऊन त्यांना ते ठेवलेलं आहे. तर तुम्ही माझ्या कोणत्याही क्लिनिकला व्हिजिट द्या, तुम्हाला चांगलेच रिझल्ट येतील. धन्यवाद मित्रांनो.